निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.
लोकसभेस इच्छुक उमेदवारांना आपल्यावरील गुन्ह्याची माहिती आता स्थानिक वृत्तपत्रातून जाहीर करावी लागणार आहे. ही माहिती एक वेळ नव्हे तर अर्ज दाखल केल्यापासून ते मतदानाच्या तारखेपर्यंत तब्बल 3 वेळा जाहीर करावी लागणार आहे. त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांची आणि त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यांची माहिती नागरिकांना सहजपणे मिळणार आहे. उमेदवारांना आपल्यावरील गुन्ह्याच्या माहितीची जाहिरात करावी लागणार असल्याने पहिल्यांदाच उमेदवारांची संपूर्ण पार्श्वभूमी ही मतदारांना कळणार आहे. त्यामुळे अधिकाधिक चांगले उमेदवार निवडण्यासाठी त्यांना ही मदत होणार असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी फरोख मुकादम यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालाच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने या संदर्भात निर्णय घेतलाय. ज्या दिवशी उमेदवार अर्ज दाखल करेल त्या दिवसापासून संबंधित उमेदवाराला आपल्या संदर्भातील संपूर्ण माहिती शपथपत्राच्या माध्यमातून आणि विविध वर्तमानपत्रात जाहिरात देऊन जाहीर करावी लागणार आहे. त्यासाठी निवडणूक अधिकाऱ्याने ठरवून दिलेल्या वर्तमानपत्रात आणि तारखांनुसार ही जाहिरात करावी लागणार आहे.
जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक जजमेंट दिलेलं होतं, त्याच्यानुसार निवडणूक आयोगाने आपलं जे ॲफिडेव्हिट आहे नामनिर्देशन पत्राबरोबर सादर करण्याचं फॉर्म नंबर 26, त्याच्यामध्ये बदल करून गुन्हेगारी पार्श्वभूमी ज्या उमेदवारांची असेल त्याच्याबद्दल डिटेल त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी देणं बंधनकारक आहे. आणि त्या व्यतिरिक्त ज्या दिवशी ते नॉमिनेशन पेपर दाखल करतात तिथून तर निवडणुकीची प्रक्रिया होईपर्यंत किमान 3 वेळा त्यांनी लोकल वृत्तपत्रामध्ये ॲड देणं गरजेचं आहे. ॲड म्हणजे पूर्ण बातमी जी त्यांच्या ॲफिडेव्हिटमधले जे सगळे मुद्दे आहेत गुन्ह्यासंबंधातले, मग ते फॉर एक्झाम्पल कुठल्या प्रकारचा गुन्हा आहे, कुठल्या सेक्शन खाली, कुठे रजिस्टर्ड आहे, त्याच्यामध्ये काय चार्जेस आहेत, अशी सगळी माहिती त्यांनी देणं बंधनकारक आहे. आणि त्याबद्दलची ॲडव्हर्टिजमेंट त्यांनी 3 वेगवेगळ्या वेळेला जे निवडणूक निर्णय अधिकारी ठरवून देतील त्याच्याप्रमाणे त्यांनी स्थानिक वृत्तपत्रामध्ये देणं गरजेचं आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.